हा भारत सुखी होता, समाधानी होता, आनंदित होता. खरोखर 12ही महिने सुख म्हणतात काय ते भारतात यावं त्यावेळेस खऱ्या अर्थानं कळत होतं. सुखाची नदी दुथडी भरून वाहत होती. कुठल्याच गोष्टीची कमतरता या भारतभूमीत नव्हती. त्यातले त्यात हा 12व्या शतकातला महाराष्ट्र दया दुधाने ओसंडून वाहत होता. प्रजासारखी राजा आणि राजासारखी प्रजा, सगळं कसं आनंदित चाललं होतं. देवगिरी साम्राज्य, राजलक्ष्मी आणि गृहलक्ष्मी मात्र एकत्रच नांदत होती. सगळं आनंदात चाललं होतं. पण अचानक चंद्राला कसं आकस्मिक खळं पडलं आणि कुण्या एका सैतानाची दृष्ट या महाराष्ट्राला लागली आणि बघता बघता 8000 घोड्यांच्या 32,000 टांगा धूर धुराळा उडवत या महाराष्ट्राच्या मातीवर खदडू लागल्या. त्याचा मोरक्या होता जलालुद्दीन खिलजी, त्याचा पुतण्या अल्लाउद्दीन खिलजी स्वतःच्याच बहिणीसोबत लग्न करून स्वतःच्याच बहिणीचा नवरा झालेला. या महाराष्ट्राच्या मातीवर धूर धुराचे लोट उठू लागले. घोड्यांच्या टापा या महाराष्ट्राच्या मातीवर खडू लागले, घोडे किंचाळू लागले. बघता बघता पहिलं पाऊल पडलं कुठं? अरे पहिलं पाऊल पडलं त्याच वेळेस त्या वाशिम मध्ये. वाशिम लुटलं, वाशिम भुईसपाट केलं. बघता बघता त्याचं दुसरं पाऊल पडलं प्रतिष्ठान शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं पैठण, त्या पैठणमध्ये पडलं. अरे नुसतं नाही पडलं, त्या पैठणची सुद्धा धूळधाण त्या अल्लाउद्दीन खिलजीनं उडवली. अरे बघता बघता हायदोस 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 मांडला आणि त्याच वेळेस त्याचा मोर्चा वळाला कुठं? देवगिरी साम्राज्य. तेच देवगिरी महम्मद तगलकची सत्ता आली, त्या महम्मद तगलकनं त्याचं नामकरण केलं दौलताबाद, जे आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. भिल्लमदेव नावाचा राजा, त्या राजानं वसवलेली ती नगरी आहे. आणि त्याच वेळेस घोड्यांच्या टापा आता त्या देवगिरी साम्राज्याला धगडू लागल्या आणि बघता बघता एकच हरकल्लोळ सुरू झाला. आवाज झाला, क्रोध झाला, आरुळी उठली. पाहता पाहता वर्मावर घाव बसत राहिले. मुर्द्याचे ढीग, प्रेतांच्या रास, यातनेचा खच वाढत राहिला. आसमान तर थरारत राहिला. एकच हल्ल कोळून एकच हल्ल कोळून सुरू झाला आणि बघता बघता यादव सेनेच्या धडा वेगळ्या गर्दनी पडू लागल्या. काय झालं, कसं झालं कुणाला कळालं नाही. पण अवघ्या 15 दिवसात यादवांच्या गरुडाची पिस छाटली गेली. अरे झुकला महाराष्ट्र, झुकला राजा रामदेवराय, झुकला सह्याद्री, अरे झुकला देवगिरी. फार मोठी खंडणी त्यानं सुरू केली.
आणि बघता बघता संपूर्ण महाराष्ट्र काळ्या कबीर अंधारात गाडला जाऊ लागला. गोकुळाचं स्मशान झालं. बघता बघता हायदोस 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 मांडणारा तो अल्लाउद्दीन खिलजी ज्या गावात जायचा ते गावाचा सुपडा साफ करत निघाला. एकेकाळी काय रूप होतं महाराष्ट्राचं आणि आता काय अवस्था निर्माण झाली होती. अरे न्याय नीती संस्कृती संपली होती. दिवसा ढवळ्या अन्याय अत्याचाराचं स्तोम माजलं होतं. आई देखत मुलीवर आणि मुली देखत अत्याचार सुरू झाला होता. अरे तारुण्य आणि सौंदर्य, तारुण्य आणि सौंदर्य इथल्या तरण्या बांड सुनांचे अपराध ठरत होते. कुणी यवनानं यावं, अरे कुणाच्याही घरात घुसावं, दिसलेल्या लेकराला धरावं, घोड्यावर टाकावं, न्यावं, रानो बळ भोगावं. केविलवाण्या किंचाळानं थरारला देवगिरी. कुणी आलाच ना तर उभा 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 कापला जात होता रे, उभा कापला जात होता. अरे हे काय कमी होतं? अरे म्हणूनच सुलतानी संकट काय कमी होतं म्हणे आसमानी संकट सुद्धा 3 वर्ष ठाण मांडून बसलं. पाऊस बरसलाच नाही. आणि बघता बघता 3 वर्ष माणसाला खायलाच मिळेनासं झालं. झाडा झुडपाची खराटे झाली होती, जनावर खाऊन संपली होती. म्हणून आता बापाची नजर पोराच्याच मांसावर पडली होती रे. नात्यावरचा विश्वास उडाला होता, कारण माणसाच्या रक्ताचा वैरी आता माणूसच झाला होता. मेलेल्या मुर्द्याचे ढीगच ढीग दिसत होते आणि त्यातून कुणी वाचलेच तर त्याचे फक्त आणि फक्त सापळे चुरले होते. जगणं झालं होतं महाग आणि मरणं झालं होतं स्वस्त. अरे काय अवस्था होती या महाराष्ट्राची आणि काय अवस्था झाली होती. पण अशा कठीण परिस्थितीत मात्र या संतांनी या महाराष्ट्राला सावरलं. नव्हता उरला भगव्याचा स्वाभिमान की नव्हता उरला भगव्याचा अभिमान, म्हणून या संतांनी भगव्याचीच वस्त्र परिधान केली होती. पण अशा अवस्थेत सुद्धा एका नाथांच्या अंतःकरणातला श्वास अंतःकरणातल्या भडकलेल्या अग्नीला फुंकर घालत होता. जणू काही त्यांच्या डोळ्यातून लाव्हाच वाहत होता. त्यांच्या अंतःकरणातला आक्रोश आता गगनाला जाऊन भिडला होता. नियतीने ही मात्र आता संयम सोडला होता. आणि बघता बघता सगळ्यांच्या मनामनातला अंगार एका ठिकाणी एकवटला आणि शांती ब्रह्म एक नाथांच्या मुखातून प्रगटला. आई दार उघड बाये. तरीही उघडलं दार. हो हो हो, उघडलं उघडलं. राजमाता राष्ट्रमाता मा साहेब जिजाऊंच्या रूपानं अरे सिंदखेडचे असणारे मातब्बर सरदार लखुजराव जाधव, आशलोजी राघोजी यशवंतराव बहादूरजी यांच्या पाठीवर जन्माला आलेली सर्वगुण संपन्न कन्या, नाव जीव जिजाऊ. बघता बघता जिजाऊ शहाजी राजांच्या धर्मपत्नी झाल्या आणि माहेर सिंदखेडा सोडून आता मात्र दौलताबादेत वेरूळला आल्या. दिवसामागून दिवस जाऊ लागले. कले कलेना जिजाऊ राणी साहेब आकार घेऊ लागल्या. तस तशा सगळ्या गोष्टी राणी साहेब जिजाऊंना डोळ्यासमोर दिसायला लागल्या. कुठून तरी दूरवरून केविलवाणी किंचाळी कान्यावर पडायची. आई ग, आई आई आई, वाचवा, कुणीतरी वाचवा. आणि मासाहेबांच्या काळजात धस्स व्हायचं. अरे कानात शिस ओकल्याचा आघात माझ्या मासाहेब जिजाऊंच्या कानात व्हायचा. दूरवर कुठेतरी केविलवाणी किंचाळी पडली की मासाहेबांचं काळीज लवाऱ्याच्या भात्यासारखं धडधड धडधड धड करायचं. दिवसामागून दिवस जाऊ लागले आणि एके दिवशी मात्र भयानक प्रसंग घडला. सासरे लखुजराव जाधव आणि जावई शहाजीराजे निजामशाहीच्या दरबारात एकाच ठिकाणी चाकरीला होते. आणि बघता बघता शहाजीराजे आणि लखुजराव जाधव एकाच ठिकाणी चाकरीला आहे. दरबार संपला होता. शहाजीराजे चाटी व्यवस्थित करावं स्मित दादा. आणि बघता बघता गोडवा द्या तिला, खूप ट्रबल दिला. आणि बघता बघता लखोजराव जाधव बऱ्याच दूर अंतर कापून गेले. आणि इकडं मात्र अचानक खंडागळ्याचा हत्ती पिसळला. पाहिल त्याला सोंडेत कापू लागला. हत्तीना सोंडेमध्ये हत्तीला पकडावं, हत्तीना सोंडेमध्ये पकडावं, बघता बघता स्वतःच्या पायाखाली घ्यावं. अरे जसं कवट फुटावं तशी माणसाची डोकी फुटायला लागली. अरे माणसाच्या छातीवर पाय पडायचा, कडकडा बरगाड्या मोडायच्या. हे मात्र एका समशेर बहादराला बघवत नव्हतं. कोण होता तो? मासाहेब जिजाऊंचा सक्का भाऊ दत्ताराव. दत्ताराव उठला, त्या हत्तीवर वार करता झाला. पण त्याच वेळेस बसलेले समोर संभाजीराजे. कोण संभाजीराजे? मासाहेब जिजाऊंचे सक्के चुलत धीर, शहाजी राजांचे सक्के चुलत भाऊ संभाजीराजे. संभाजीराजे बोलते झाले, दत्ताराव हत्तीस न मारणे, हत्तीस मारणं गरजेचं नाही. पण काही केल्या दत्ताराव ऐकायला तयार नाही. आणि दत्तारावाची समशेर त्या हत्तीच्या सोंडेवर चालली गेली. सपासप वार झाला, हत्तीची सोंड छाटली गेली. आणि बघता बघता खंडागळ्याचा मदमस्त हत्ती रक्ताच्या थारुळ्यात धावून निघाला. संताप अनावर झाला. संभाजीराजे बोलते झाले, काय गुन्हा केला दत्ताराव? बघता बघता म्यानातली समशेर निघाली आणि दत्तारावाची गर्दन धडा वेगळी झाली.
दत्ताराव रक्ताच्या थारुळ्यात कोसळले. वाऱ्यासारखी बातमी लखुजीराव जाधवांच्या कानावर गेली आणि लखुजीराव जाधव माघारी फिरले. बघतो तर काय, दत्ता दत्ता, लाडका पुत्र दत्ता रक्ताच्या थारुळ्यात आला, संतापानावर झाला. कुणाचा बदला खून? समोर लढताना दिसला स्वतःचा जावई शहाजीराजे. आणि संतापानावर झाला, रागाच्या भरात पहिला वार झाला तो जावयावर. दंडावर कोच पडली, रक्त ओघळलं, शहाजीराजे मूर्छित झाले. नाही तर स्वतःच्या लेकीचं कुंकू स्वतःच्याच हातानं लखुजीराव जाधव पुसणार होते. शोधत होती नजर, नजर शोधत होती आपल्या मुलाला मारणाऱ्या त्या संभाजीकडं. समोर दिसला संभा. ज्ञानातून समशेर निघाली, जशी बाहेर निघाली तशीच गेली दत्ता संभाजीराजांच्या छाताडात. जशी गेली तशीच निघाली बाहेर. रक्त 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 निथळत राहिलं. संभाजीराजे रक्ताच्या थारुळ्यात न्हावून निघाले. बघता बघता जाधवरावांचं धड आणि भोसल्यांचं धड त्या निजामशाहीत पडलं. बघता बघता भोसले आले, जाधवरावां भोसले आले, भोसल्यां संभाजीराजांचं धड घेऊन गेले. जाधवराव आले, दत्तारावाचं धड घेऊन गेले. आणि एकच रडारड सुरू झाली. अरे भोसले रडत होते, भोसले रडत होते संभाजी राजांसाठी, जाधव रडत होते दत्तारावासाठी. अरे अरे पण माझ्या जिजाऊनी कुणासाठी रडावं? अरे दीर मेला म्हणून रडावं, की रडावं भाऊ मेला म्हणून, की रडावं या नादान मराठ्यांसाठी? मराठ्यांच्या तलवारीला मराठ्यांचंच रक्त. रडत होता देवगिरी, रडत होता सह्याद्री, रडत होता महाराष्ट्र, पण हसत होता मात्र त्या निजामशाहीच्या दरबारावर फडफडणारा हिरवा हिरवा. मासाहेब जिजाऊंचं काळीज धस्स होत होत. माझ्या मासाहेबांची काया तीळ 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 जळत होती. बघता बघता दिवसामागून दिवस जाऊ लागले. थोडीशी सुखाला वाट मासाहेब जिजाऊंच्या कुशीत भगवंतानं 4 पुत्र दिले. पण जसे सूर्यासोबत यावे तसे मावळणाऱ्या सूर्यासोबत भगवंत त्या चारही पुत्रांना घेऊन गेला. आणि मग 1623चा तो सुमार झाला. एक गोंडस बाळ मासाहेब जिजाऊंच्या कुशीत आलं. मासाहेबांनी बघितलं, आता मात्र याच्याही नशिबात काय लिहून गेले असेल बरं सकवाई, काय लिहून गेले असेल. मासाहेब जिजाऊ बघू लागल्या त्या लहानशा बाळाकडं, काय नाव ठेवावं? अहो त्याचंही नाव ठेवलं संभाजी. पुन्हा तीच विटंबना येणार आपल्या चुलत्यासारखी त्याच बाळाच्या वाटेला. दिवसामागून दिवस जाऊ लागले.
एके दिवशी मासाहेब जिजाऊ आपल्या महालात बसले असताना दूरवरून एक हेर धावत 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 आला आणि पाहता पाहता घोड्यांच्या टापा आता मात्र त्या मासाहेब जिजाऊंच्या महालाच्या दिशेने दौडू लागल्या. तो खाली उतरला, खबर आणली. अरे खबर होती हृदय पिळून टाकणारी. मासाहेब जिजाऊंची जाऊ खिळोजी राजाची धर्मपत्नी निजामशाहीमध्ये त्या पंचवटीवर स्नानासाठी गेली आणि महब्बत खानची नजर तिच्यावर पडली. अरे दिवसा ढवळ्या उचलून नेली रे, दिवसा ढवळ्या उचलून नेली. मासाहेब जिजाऊंचं काळीज जर होत होत. अशा तर शहाजी राजानं निजामशाही सोडली आणि आता मात्र आदिलशाहीची चाकरी स्वीकारली. काही दिवस शहाजी राजे आदिलशाहीत राहिले, आदिलशाहीची चाकरी पुन्हा सोडली आणि शहाजी राजे आता मोगलाईत आले. आणि अशाच वेळेस काही दिवसानंतर निजाम शहा मरण पावला आणि शहाजी राजानं पुन्हा एकदा निजामशाहीची चाकरी स्वीकारली. आज याची चाकरी तर उद्या त्याची चाकरी. रक्त सांडल्याशिवाय सांगा ना सांगा कशी मिळणार होती माझ्या राजाला तरी या जहागिरीची चाकरी. दिवसामागून दिवस जाऊ लागले. शहाजी राजानं त्याच ठिकाणी वजीर म्हणून बघितलं. पेमगिरीमध्ये मूर्तिजाला गादीवर बसवलं. स्वराज्याचा डाव शहाजीराजे मात्र आखायला लागले. पण त्याच वेळेस एकीकडून आला मोगल, एकीकडून आला आदिलशहा. शहाजी राजानं दोन्ही पातशाह्याला मात दिली. पण त्याच वेळेस दोघांनी संगनमत साधलं आणि निजामशाही बुडवली. आता मात्र शहाजीराजे विचार करते झाले, ना निजामशाहीकडे जाणं योग्य, ना आदिलशाहीकडं, ना मोगलाकडं, काय करावं? आणि शहाजीराजानं स्वतःच्या स्वराज्याचा थाट बांधायला सुरुवात केला. सुपे पुणे चाकण इंदापूर छत्तीसगावची जहागिरी वडलोपार्जी आलेली ती शहाजीराजांकडं तशीच होती. बघता बघता दिवसामागून दिवस जायला लागले. चाटी कमी करा हो, लय कडक झाली ती. आणि बघता बघता दिवसामागून दिवस जायला लागले. हळूहळू शहाजीराजे घाट बांधायला लागले. पण त्याच वेळेस आदिल शहानं, मोहम्मद आदिल शहानं काय करावं? अरे सुपे पुणे चाकण इंदापूर छत्तीसगावची जहागिरी आणि पाहता पाहता घोड्याच्या टापात दौडू लागल्या. घोडे किंचाळू लागले, घोडे किंचाळायला लागले. घोड्यांच्या टापा त्या पुण्याच्या वेशीमध्ये प्रवेश करता झाल्या. बघता बघता मोठमोठे वाडे ढणा ढणा पेटू लागले, धुळीचे लोट उठले. बघता बघता मोठमोठे वाडे सुरुंग लावून जमीनदोस्त केलं. शहाजी राजाची जहागिरी पुन्हा उद्ध्वस्त व बेचिराग केली.
आता मात्र शहाजी राजांचा नाईलाज झाला. शहाजीराजे मासाहेब जिजाऊ यावेळेस परांड्यात आहे. काही ठिकाणी कोपरगाव, पण परांडा योग्य आहे. परांड्यातून संगमनेरला आले, संगमनेरहून पुन्हा पुण्यात आले. आणि शहाजीराजे विचार करते झाले, काय करावं काय करावं. नाईलाज झाला, पुन्हा अर्ज आदिलशाहीकडे दिला. आणि त्याच वेळेस त्या आदिलशाही दरबारात बादशाह बसलाय. बादशाह बोलता झाला, ये काफर शहाजी जिसकी सूरत हम देखना नहीं चाहते वजीर आला, वो हमारे दरबार में खिदमत में आ रहा है, नहीं देखना चाहते हम उस काफर की शक्ल. पण त्याच वेळेस खवास खान हुशार. खवास खान बोलता झाला, हुजूर अगर शाहजी राजे हमारे पास नहीं आएंगे तो मुगलों के पास चले जाएंगे, और मुगलों के पास चला गया तो शाहजी जैसा शमशेर बहादुर हमारे लिए बहुत धोखेदायक साबित होगा. फिर क्या किया जाए वजीर आला, उसे हमारे सर पे बिठाया जाए. नहीं हुजूर, गुस्ताखी माफ, जिल्ले रहम दिल. एक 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 बात बोलू हुजूर?
बोलो.
हुजूर, क्यों न हम उसे कर्नाटक भेजेंगे, वहां से कुछ नहीं कर पाएगा ये काफर शहाजी. तसा बादशाह उठून उभे राहिला, भर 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 मनी सरकू लागले, बोलता झाला, बहुत खूब बहुत खूब वजीर आला, ऐसा ही होना चाहिए, उस काफर को बेंगलुरु भेजा जाए. आणि बघता बघता एक पत्र लिहिलं. पत्र शहाजी राजांच्या हातात पडलं. शहाजी राजांना आता कर्नाटक प्रांती रवाना व्हायचंय. दिवसामागून दिवस जाऊ लागले आणि बघता बघता मासाहेब जिजाऊंची रवानगी शहाजी राजानं शिवनेरी किल्ल्यावर केली. मासाहेब जिजाऊ शिवनेरी किल्ल्यावर राहू लागल्या. दिवसामागून दिवस जाऊ लागले. मासाहेब जिजाऊंनी भल्या पहाटे उठावं, शिवाय देवीच्या मंदिरात जावं, देवदेवतांना साकडं घालावं. रोज कुठली ना कुठली खबर मासाहेब जिजाऊंच्या कानावर यायची. त्या दिवशी तर एक विचित्रच घटना मासाहेब जिजाऊंच्या कानावर पडली. स्वतःचे वडील लखोजराव जाधव आणि तीन भाऊ असलोजी, राघोजी, यशवंतराव त्या निजामशाहीच्या दरबारात त्या बादशाला कुरणे साथ करायला म्हणून काय गेले. पण त्याच वेळेस तो बादशाह मोठा धूर्त, त्याला कळून चुकलं शहाजी सारखाच हा बगावतखोर निघेल. आणि त्याच वेळेस तो उठला, थोडासा हटला आणि पाहता पाहता लखलखत्या समशेरी निघाल्या. सपा सप सपा सप वार झालं. हाडाची काड रक्ताचं पाणी करून ज्यांनी देवगिरी उभा केला तोच देवगिरी जाधवरावांच्या रक्तानं न्हावून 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 निघाला, न्हावून निघाला.
मासाहेबांचं काळीज दर्र झालं. डोळ्याला काही पाहत नव्हतं, कानाला काही ऐकवत नव्हतं, मनाला काही समजत नव्हतं. जिकडून तिकडून अन्याय, अत्याचार, अधर्माचं स्तोम माजलं होतं. मासाहेब जिजाऊनी म्हणावं, लक्ष्मीबाई यापासून कोणी वाचवणार नाहीच का हो? मासाहेब जिजाऊंचे दिवस भरत आले आणि मासाहेब जिजाऊनी म्हणावं, लक्ष्मीबाई कोणी वाचवणार नाहीच. आणि मग लक्ष्मीबाईनं म्हणावं, आऊसाहेब आता आता तुमच्या पोटात येणारा ह्यो पोर साक्षात भगवान शिवशंकर जन्म घेऊन येईल ना, तोच होईल या रयतेचा वाली, तोच होईल त्या यवनांचा कर्दन काळ. एकामागून एक गोष्टी मासाहेबांच्या कानावर पडायच्या, मासाहेबांचं काळीज जळायचं. आणि मासाहेब उद्गारत्या झाल्या त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याला, पांडुरंगा अरे किती दिवस बाबा, तू म्हणतोस ना ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते, धर्म संकटात सापडला जातो, त्या त्यावेळेस तो कुठल्या ना कुठल्या रूपात प्रगट होत असतो. मग तो प्रभू श्री रामचंद्राच्या रूपाने असू द्या, भगवान गोपाल कृष्णाच्या रूपाने असू द्या, नाहीतर माझ्या उदरातून जन्माला येणाऱ्या या बाळाच्या रूपाने असू द्या. तू म्हणतोस ना, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मजं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे. युग युगातून एखादा प्रवर्तक येत असतो. मग भगवंता ये आणि घे ना माझ्या कुशीतून जन्म. बघता बघता मासाहेब जिजाऊंचे दिवस भरत आले. गडाचे गडकरी मासाहेब जिजाऊन गडाचे गडकरी विजय शुद्धजी विश्वास यांच्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई म्हणाल्या, आऊसाहेब तुम्हासनी डोहाळं नाही कावं लागलं, तुम्हासनी काही खावंसं नाही वाटत, चिंचा आवळं कैऱ्या बोरं काही खावंसं नाही वाटत, तुम्हासनी डोहाळं नाही का लागलं? आणि तशा मासाहेब बोलत्या झाल्या, डोहाळे डोहाळे आणि डोहाळे, कसले डोहाळे. त्या दिवशी मासाहेब उठून उभ्या राहिल्या, दोन्ही हाताच्या मुठ्या वळल्या, चेहरा लालबुंद, चेहऱ्यावर सूर्यासारखं तेज. जशी वेच कडकडावी तशा कडाडल्या सौदामिनी राणी साहेब जिजाऊ. आम्हाला डोहाळे लागले पण कसले म्हणून सांगू. असं वाटतं लखलखती समशेर घ्यावी, समशेर म्यान करावी, जिरटोप घ्यावं, परिधान करावं, चिलखत घालावं, रिकिबीत पाय अटकावा, टाच मारून मांड ठोकावी त्या घोड्यावर, जो माझ्या आया बहिणीनं उचलून नेतो त्याचं शिर धडाम वेगळं करावं, खांडोळी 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 करावी. डोहाळे लागलेत मला त्याचे, डोहाळे लागलेत मला त्याचे. आणि बघता बघता दिवसा मागून दिवस जाऊ लागले. मासाहेब जिजाऊंचे दिवस भरत आले. मासाहेब उठल्या, शिवाई देवी जवळ गेल्या, पदर पसरला, साकडं घातलं आणि उद्गारत्या झाल्या त्या देवीला. हे अंबिकरण चंडिके, वरदायनी वरदान दे, उन्मत्त हे सिंहासने चिरफाड मज पुत्र दे. हे आई शिवाई देवी, मला असा पुत्र दे जो शेतकऱ्यांचं राज्य निर्माण करेल, कामकऱ्यांचं राज्य निर्माण करेल, बहुजनांचं, 18 पकड जातीचं, 12 बलुतेदाराचं, सर्व धर्मियाचं स्वराज्य उभं करील, असा पुत्र मला तू दे, असा पुत्र मला तू दे. आणि बघता बघता शिवाय देवीनं माझ्या मासाहेबांचं गाऱ्हाणं ऐकलं. दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 या महाराष्ट्राच्या मुशीत आणि जिजाऊंच्या कुशीत यवनांचा कर्दन काळ, हिंदवी स्वराज्याचा शिवसूर्य छत्रपती शिवरायांचा जन्म झाला, जन्म झाला. आणि विजय वार्ता देण्यासाठी गडावर भगवा फडकू लागला.